हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, आज न्यू न्यू आणि युनिक घेऊन आले. पास्ता तर तुम्ही बघितलाच असशील, सगळ्या मुलांना आवडतंच. आणि आज बघा, मी ओटीमध्ये म्हणजे ओव्हनमध्ये केले डायरेक्टली पास्ता आणि खूप छान होतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बघा, आता मी बाऊल घेतले, डायरेक्ट पास्ता मी एक बाऊल त्यामध्ये घालून घेतले. आणि ह्यामध्ये आपल्याला कट केलेलं टॅमॅटो घालायचं आहे, आवडीनुसार एक किंवा अर्धा टमॅटो. आणि इथं थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि पास्त्याचा मसाला माझ्याकडे होता म्हणून मी तो घातला. तो नसेल तर तुम्ही शिमला मिरची पावडर, हळद वगैरे आपल्या चवीनुसार घालू शकता असा. आणि बघा, इथं मी थोडंसं हळद घालून घेतले चिमटभर, छान असं कलर येण्यासाठी. आणि मी 1.5 ग्लास पाणी घातलं इथं एक बाऊलसाठी, छान शिजण्यासाठी, असं ते मऊ होण्यासाठी. बघा हे, आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. मग आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता आपण ही ओव्हनमध्ये ठेवून देणार आहे आणि टाईम सेट आपल्या ह्याच्यानुसार आपण करू शकतो, हायर किंवा मीडियम. मी हायर स्टेजवर ठेवला आहे. बघा, आता हे आपलं सुरुवात झाली आहे आणि बघा, छान असं मस्त झालेलं आहे पास्ता. बघा किती छान मस्त फुललेत आणि मोठे झालेले आहेत. बघा किती मस्त भारी झालेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता ह्यामध्ये आपण रेड सॉस आणि व्हाईट सॉस घालून घ्यायचा आहे, जे की मुलांना खूप आवडतं. ते दोन्ही आपण घालून घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे व्हाईट सॉस, जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर घालायचं, नसेल तर काही हरकत नाही. मग हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. कसला भारी दिसायला लागला आणि वास तर मस्त यायला लागला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मुलांना नक्की करून द्या, मुलांना नक्की आवडणार हे असं केलेलं. गॅसवर काय होतं, आधी शिजवा, मग नंतर पाणी नितळा, मग सगळं करा, खूप वेळ जातो त्यामध्ये. बघा, आता आपण गार्निशिंग करून घ्यायचं आहे छान असं. वाफ किती भारी यायला लागला बघा गरम गरम पास्त्याचा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं. मधल्या वेळेत खेळून आलं की आता सुट्टीच्या दिवसात मुलं काहीही कधीही कुठल्याही टायमिंगला मागू शकतात. बघा, वरून मी आता लाल सॉस टाकला आहे, हा आपला रेड सॉस. आणि ह्याच्यावर काय करायचं आहे आता आपल्याला अमूलचं आपलं चीज किसायचं आहे. गरम गरम पास्त्यावरच ते आपल्याला खिसायचं आहे, जेणेकरून ते मेल्ट झालं पाहिजे त्याच्यावर. बघा किती छान मस्त दिसतं मेल्ट झाल्यानंतर. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांना thank you.